हे बघा.
ते असं फिरवायचं वाल, पेंड्याचंच वाल असतं, ते फिरवायचं आणि असं पेंडी अशी घ्यायची हातात आणि हे बघ, हे असं हातात दाबायचं.
हा, पेंड्याचं वाल. हा हा हा.
नाग असतो, खडे नाग, छोटासा बारीक असा असतो.
हा हा,
हा, तो खडे फक्त खडे तेवढे वर काढतो, माती नाही काढत वर, खडे.
खडे काढतो.
हा, आणि तो आपला
तर दिवाळीची सुट्टी आहे ना तुम्हाला?
हो.
किती दिवस?
पुढच्या डिसेंबर पर्यंत.
पुढच्या डिसेंबर पर्यंत?
हो.
हो, डिसेंबर. तर मंडळी चला, फायनली आपलं आहे ना सगळं भात बांधून झालंय. आणि हा बघा भारा घेऊन आता चाललोय घरी. हे बघा पावसाने पण मेहरबानी केली. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी सगळीकडे दिवाळी उत्सव चालू आहे आणि आपल्या कोकणकरांचा दिवाळी उत्सव हा शेतीची कामं म्हणजे भात कापणी आणि भात झोडणी यातच निघून जातो. तर बरोबर आहे ना, दिवाळीच्या मुहूर्तावर शेतकऱ्याचा सोनं म्हणजे भात पिकतं आणि ते पिकलेलं भात आहे ना गडबड करून आपल्या घरी घेऊन यायची शेतकऱ्यांची ही लगबग चालू असते. कारण आहे ना, जेव्हा भात पिकतं ना त्या भात पिकायच्या मुहूर्तावर बरोबर आहे ना पाऊस, मोठा पाऊस येतो आणि जे पिकलेलं भात असतं ना ते पाडतो, ते पावसामुळं पडतं आणि पडलं की ते भात आहे ना रुजतं, म्हणजे त्याला ना छोटे छोटे असे मोड येतात, त्यामुळं त्या भाताचा ना काय फायदा नसतो मग. आणि जर भात जर कापून ठेवलं ना तर कापलेला भात आहे ना पाऊस पूर्णपणे भिजवून टाकतो. त्यामुळे दरवर्षी आहे ना शेतीची नुकसानी होते. अरे काय करताय? त्या बघा इकडे ना आमच्या अनु, आरू आणि स्वरा इकडे उभी आहे. तर मंडळी ते शेतीची नुकसानी होते, नुकसान झाले आहे ना, पण शेतकरी आहे ना आपल्या कोकणातील शेतकरी आहे ना कधीच कोणाकडे अशी तक्रार नाही करत की माझ्या शेतीचं असं नुकसान झालं वगैरे. जे आपल्या नशिबात आहे ना ते आपल्याला मिळालं असं म्हणून पुन्हा एकदा शेतीच्या कामाला सुरुवात करतो. दरवर्षी हेच होते. तर चला मंडळी जाऊया ना आपण शेतात. आता शेतात जे भात कापून ठेवलं आहे ना ते भात कापलेलं आपल्याला आणायचं आहे. परवा कापून ठेवलेलं पण पाऊस आला काल, ते काल पाऊस आला त्याच्यामुळे पूर्ण भात आहे ना भिजवून टाकले, घेऊन यायचं आहे. तर चला आता आहे ना आपण शेतामध्ये पोचलोय आणि इकडे आहेत ना भात बांधायचं काम चालू आहे. आणि हे बघा इकडे हे सगळं भात आहे ना पावसाने भिजवून टाकले. हे बघा हे परवा कापलं होतं भात, ते पूर्ण भात आहे ना पावसाने भिजवलंय आणि इकडे भात बांधतायत. हे बघा काका भात बांधतायत इकडे. हे बघा, हे बघा आई आहे आणि इकडे शारदा आहे, इकडे काका आहेत. हे बघा भात बांधतायत.
हे बघा असं.
आधी थांबा, तुम्ही व्हिडिओ करतायत ना ते
आणि इकडे वहिनी आहे. हे बघा, चला हे पूर्ण आहे ना भात पावसाने 2 दिवस झाले भिजवून टाकलं होतं आणि आज भात बांधायचा मुहूर्त आलाय आणि भात बांधून आपण आता घरी घेऊन चाललोय.
व्हिडिओ करताना बोलू नको.
हे बघा, वहिनी का करतेस?
पेंडा काढते.
पेंडा, आपण भात झोडतो तो पेंडा असतो तो,
हा तो
याला तर काय करणार?
तुला तर कापणार नाही बांधणार.
हे बघा, हा पेंडा आहे ना तो झाडून त्याच्यामध्ये अशी गूत असते ना, ते तुटलेल्या काड्या असतात ना त्या साईडला केल्या जातात. आणि त्यानंतर मग हा बघा, ती पेंडी बांधण्यासाठी आहे ना हा पेंडा वापरतात. हा बघा, आता इकडे त्या पेंड्याला कापते, मुदा कापायचा असतो एका लेवलमध्ये आणि इकडून मग हा शेंडा हा बघा कापून झालाय. तर ह्याने आहे ना आपल्याला पेंडी बांधायची आहे. हे बघा आहे ना, ही पेंडी कशी बांधतात ते आपण आहे ना काकांना विचारून घेऊया. हे बघा, आमच्याकडे पेंडी कशी बांधतात.
हे बघ, हे असं फिरवायचं वाल, पेंड्याचंच वाल असतं
हे बघा, हा
आणा
ते फिरवायचं
पेंड्याचं वाल.
चौकशी
आणि असं पेंडी अशी घ्यायची हातात आणि हे बघ, हे असं हातात दाबायचं आणि परत हे आहे ना
हा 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 हा
मारा घाल, मारा घाल.
असं वाल एक अंगठा घालायचा आत आणि याच्यात अंगठा घालून हे असं झालं.
हा,
मग आता ही पेंडी बांधून झाली पूर्वी अशी.
हे बघा अशी पेंडी बांधतात.
तेव्हा ती पेंडी बांधून झाली.
हे बघा,
हा, अशी पेंडी बांधून
तर हे बघा, हे अशा आहेत ना, अशा पेंड्या जमा करून ठेवल्या जातात, त्या बांधायच्या आपल्याला. हे बघा अशा इकडं आणि इकडं आहे ना अशा पेंड्या जमा करून ठेवते. हे बघा, एवढं अशा पेंड्या जमा करून आता ह्या सगळ्या आपल्याला बांधायच्या आहेत आणि त्यानंतर मग त्याला घरी घेऊन जायचं आहे. हे बघा, पावसाने ना पूर्ण वाट लावली होती ह्या भाताची. हे बघा, असं हे भात काय होतं, पाऊस पडला ना आणि कापलेलं असेल भात ना, ते पावसामुळे ना हे बघा असं आहे ना पूर्ण भात पडून जातो जमिनीवर. हे बघा,
मोठी होती.
हे बघा, आणि आता मळप पण केले पावसाने. हे बघा, पूर्ण मळप झाले. पावसाचा काय भरोसा नाही, पाऊस येऊ पण शकतो अचानक. तर चला, आणि बघा हे वहिनी पण आले इकडं. वहिनी काय करतेस?
भेंडी बारा.
भारा बांधते. हे बघा भारा बांधते. हे 2 बंद ठेवला नाहीत खाली आणि त्या बंदावर आता ह्या ज्या पेंड्या बांधल्यात ना, त्या पेंड्या त्या बंद आहेत ना त्याच्यावरती ठेवणार आणि भारा बांधून मग घरी घेऊन जाणार. हे बघा, आता आहे ना भारा बांधते. पहिला आहे ना हा भारा बांधायसाठी आहे ना बंद वापरायचे किंवा पेंड्याचे बंद असायचे. आई काय बोलायचे, पेंड्याचे बंद असायचे त्याला?
काय
हा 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 पेंड्याचं येट. हे बघा, भारा बांधण्यासाठी आहे ना पूर्वी पेंड्याचे येट असायचे आणि आता ते येट कोण विणत नाहीत. आणि आता अशा ना चिंध्या किंवा हे बघा अशा साडीच्या चिंध्या वापरतात.
साडीच्या चिंध्या,
हे बघा, आता तो येट नाही भेटत. ते येट तरी वापरायचे, नाहीतर बंद असायचे पूर्वी, भेंडीचे बंद.
भेंडीचे पण ते बघा.
पण आता भेंडीचे बंद किंवा कुंभियाचे बंद, हे बघा असे आहेत ना, हे बघा असे बंद वापरायचे पोर. हे बघा, हे बाबा आहेत ना गुराकडे जातात, तिकडून काढून घेऊन आलेत बंद. पण आता जास्त करून हे येट आणि बंद कोण वापरत नाहीत, असे साड्या वापरतात. आणि असा भारा बांधून मग हे बघा असं घरी घेऊन जायचं. तर मंडळी हे बघा इकडे ना बांधावर हे असे आहेत ना खडे आहेत. खडे हे कसले खडे असतात
खडे नाग, खडे नाग बोलतात त्याला.
मग?
खडे नाग आहेत ना, हा जो नाग असतो खडे नाग, छोटासा बारीक असा असतो, हा तो खडे फक्त खडे तेवढे वर काढतो, माती नाही काढत वर खडे.
हा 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 खडे काढतो.
हा, आणि तो आपल्या पायाला त्रास करतो, शरीराला त्रास करतो, त्याचा असं असतो.
होय काय?
हा.
हे बघा तर मंडळी हे बघा हे खडे आहेत, खडे नाग बोलतात त्याला. तो असे आहे ना खडे वरती काढतो आणि ते विषारी असतात. त्याच्यावर जर त्याला पाय बी लागला ना त्याला तर आपल्याला त्रास होतो. असं आहे आमच्या कोकणामध्ये. तर हे बघा म्हणून आहे ना थोडं शेतामध्ये आल्यावर आहे ना चालताना थोडं खाली पायाखाली थोडं लक्ष देऊन चालायला लागतं. आणि इकडे आहे ना हे बघा शेताच्या बांधावर आहे ना हे सहसा आपल्याला जास्त करून झाडं अशी दिसतातच. हे बघा ह्याला आहे ना आमच्याकडे चवय बोलतात. चवय हा एक आपली केळ असते ना, जी केळी खातो आपण त्याच्यासारखाच हा एक प्रकार असतो. आणि याची पानं आहे ना सेम अशी केळीसारखी असतात. हे बघा ही पानं आहेत ना आपण जेवणासाठी ह्याच्यावरती केळीच्या पानावर जसं जेवण करतो तसं ह्या पानावर पण आपण जेवण करतो. हे बघा हिला आमच्याकडे चवई बोलतात. हे बघा ही चवईची पानं आहेत. काही ठिकाणी अजून दुसरा काहीतरी शब्द वापरत असतील बाकी गावामधून, आमच्याकडे चवई बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हे बघा तर चला अजून आहे ना काकी पण आले, शुभांगी काकी आले, आमची आई आहे, शारदा आहे आणि कृष्णा बाबा आहेत आणि तिकडे वहिनी आहे. हे बघा असे आमच्याकडे आहे ना कोणाचं भात बांधायचं असेल किंवा भात कापायचं असेल तर सगळेजण एकामेकाला असे मदत करतात, जेणेकरून अशी मदत केली की कामं पण फास्ट होतात आणि तेवढा टाइमपास पण होतो, काम करताना कंटाळा पण येत नाही, कारण सगळेजण येतात, गप्पा मारतात आणि कामं फटाफट होतात. हे बघा आणि इकडे बघा, इकडे ना शेताच्या बांधा आहे ना पूर्ण साड्या बांधल्या आहेत. हे बघा, या साड्या का बांधल्या आहेत, कारण जी जनावरं वगैरे येतात ना किंवा गुरं हे शेतात येऊ नये म्हणून. हे बघा इकडे अशा पूर्ण शेताच्या वाटल्या आहेत, अशा गोल पूर्ण सगळीकडे आहे ना, पूर्ण शेतात अशा साड्या बांधल्या त्या बघा. तर मंडळी हे बघा एवढ्या आहे ना, आता इकडून या मळ्यातील आहे ना एवढ्या पेंड्या बांधून झाल्या आहेत. त्या बघा अजून आहे ना तिकडे खाली त्या मळ्या आहेत ना तिकडे पण पेंड्या बांधायच्या आहेत. आणि बहुतेक आहे ना आता पाऊस सुरुवात करतोय. हे बघा पूर्ण काळोख केला इकडे. आणि आता बहुतेक ते तिकडे आहे ना भात, ते आज पण बहुत पाऊस भिजवून टाकणार आहे, वाट लावणार आहे पूर्ण भाताची आहे ना. इकडे पूर्ण आहे ना पाऊस पडला ना काल, त्याच्यामुळं ज्या पेंड्या होत्या ना, जे भात कापलं होतं त्याच्या ज्या लोंबीवर जे भात असतं ना ते भात पूर्ण ना शेतात असं पडतं, वाट लागते पूर्ण. आणि आता परत त्या खालच्या मळ्यामधलं भात पण तसंच होणार आहे, ते भात पूर्ण पाडवून टाकणार आहे. पाऊस येतोय वाटतं आता परत, हा येणार ना, ढग आलेत पूर्ण. आता बहुतेक हे खालचं काय करायचं, खालचं बांधायचं आहे. हे बघा हे पण बांधायचं आहे. पाऊस नाही आला तर आपलं एवढं बांधून होणार आहे, पाऊस आला तर पूर्ण वाट लागणार आहे.
म्हणून भारे बांधू नको आहे ना,
कुठलं हे सगळं हे जमा करून ठेवू. हे बघा हे हा ठेवतो. हे बघा हे जे बांधलंय ना हे पूर्ण आता आपल्याला आहे ना इकडं एकत्र जमा करून ठेवतो. हे बघा जेणेकरून पाऊस आला ना तर आपण त्याच्यावरती काहीतरी प्लास्टिक वगैरे टाकून ठेवू शकतो. हे बघा तर चला हे आहे ना एका बांधावर जेवढं बांधलंय ना तेवढं जमा करून ठेवतो. तर मंडळी हे बघा एवढा आहे ना आपण भात आता बांधावर ठेवलंय जमा करून. तर समजा जर पाऊस आला ना मोठा तर ह्याच्यावरती आपण हे प्लास्टिक टाकू शकतो. हे बघा जेणेकरून हे भात आहे ना पावसात भिजणार नाही. हे बघा आता वारा पण सुटला आहे, त्याच्यामुळे पाऊस येईल काय माहिती नाही, पण अगोदर तयारी करून ठेवूया. जर अचानक पाऊस आला तर एक प्लास्टिक याच्यावरती आपण टाकू शकतो, हे पावसाळ्यात आहे ना भात भिजणार नाही. हे बघा बाबा पण आलेत. भाऊ गुराकडं आणलो, गुरं आणली हो?
होय आणली.
हे बघा बाबा गुराकडे गेलेले आणि आता गुरं घरात येऊन बांधला नाहीत आणि आता इकडे आहे ना भात बांधायला आले. ते बघा हे भात आता आपल्याला बांधायचं आहे आणि सगळं भात बांधून झाल्यावर आपल्याला घरी घेऊन जायचं आहे.
हे बघा सगळेजण इकडं पटापट पटापट पाऊस येतोय म्हणून पटापट कामं चाललेत, कारण अचानक पाऊस आला तर काय खरं नाही.
आपण सुकी आवडतो तशी नाही पेंडी आवडत.
तर मंडळी हे बघा फायनल आहे ना आमचं भात आता सगळं बांधून झाले आणि आमच्यावर आहे ना पावसाने पण मेहरबानी केली. हे बघा आता कौलून झाले, आता फक्त थोडंसं बांधायचं राहिले. चला आता हे आहे ना आपल्याला घरी घेऊन जायचं आहे. तर चला आता हे बघा सगळेजण आहेत ना आता भारा बांधून घरी घेऊन चाललेत. आता आपल्याला पण भारा घेऊन जायचं आहे घरी. हे बघा बहुतेक परत एकदा पावसानं काळोख केला नाही. हे बघा पावसानं काळोख केला नाही, आता परत बहुतेक पाऊस यायचे चिन्ह आहेत. त्या अगोदरच आपण हे भात पटापट घेऊन घरी जाऊया. हे बघा बाबा इकडे भारे बांधतायत आणि आता आपल्याला भारा घेऊन घरी जायचं आहे. बघा कसा बांधतायत बघा. हे बघा मागं पुढं मागं पुढं अशा पेंड्या ठेवून भारा बांधतात. हे बघा आता बघूया आपण. हा बघा आता भारा बांधून झालाय. होय हे बघा अजून एक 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 माणसं जसा पाऊस येतोय ना अशी माणसं अजून जास्त जमा होत आहेत, जेणेकरून आपला भात पटकन घरात घेऊन जाता येईल. हे बघा माणसं आता वाढत चाललेत. तर चला पाऊस यायच्या अगोदर आपण आपलं भात घेऊन घरात जाऊया. तर मंडळी चला फायनली आपलं आहे ना सगळं भात बांधून झालंय. आणि हा बघा भारा घेऊन आता चाललोय घरी. हे बघा पावसाने पण मेहरबानी केली, पाऊस का आला नाही, वाटत होतं पाऊस येईल पण पाऊस नाही आला. तर चला आता पटापट घरी पोचूया. काळोख केलंय पावसाने आणि बहुतेक पाऊस येऊ पण शकतो आता अचानक. तर चला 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 झाला, एकच भारा बाकी आहे. हो एकच आहे, आहे 2-3 पण बाकीचे घेऊन येणार आहेत. तर चला इकडून आहे ना आपल्याला आता घरी जायचं.
लागलं ना तिथं वरती.
हा हा चला.
पप्प्या अंगात लागलं ना तुका आणलायस ना?
हा हो होय होय
काय तर माहितीये इकडं टाक.
हा
व आपण पाटाणी आहे ना, तिकडे टाक.
हा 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 चालेल.
हा हा, तिकडेच भात आहे तो.
तर चला, हे बघा इकडून आहे ना असं चालत घराच्या बाजून बाजून आपल्याला घरी जायचं आहे. हे बघा, बघा आता आपण आहे ना घराजवळ पोचलोय आणि आता इथून भारा आपल्याला ठेवायचा आहे. कुठे टाकला नाही हे बघा अंगण्यामध्ये इकडं सगळं भात जमा करून ठेवला नाही. हे बघा कुठे टाकायचं आहे, हे बघा इकडे टाकायचं आहे. या बघा, हे बघा इकडे आहे ना एवढं भात आणून ठेवले. हे बघा हे आपल्या तेजसचं घर आहे आणि तेजसचं आणि भात होतं, तेजसचं शेत आहे. त्या शेतातून आपण आहे ना ते एवढं भात बांधून आणलंय. पावसाने मेहरबानी केली आज. हे बघा, आणि हे बघा इकडे या तिघी जणी काय करतायत. स्वरा पळाली आणि आरू अनु हे बघा खेळत होते, काहीतरी खेळतायत. हे बघा माती डब्यातून. हे काय करतो?
केक बनवला.
केक? कसला केक?
मातीचा.
मातीचा केक दाखव, केक दाखव. त्या भांड्यामध्ये माती भिजवून टाकल्याने आणि केकचा छाप काढणार आहेत. हे काढ केक, केक काढ. हा बघा केक बनवत आहेत, पूर्ण नाही झालंय.
अरे पूर्ण नाही झालं. हो, पूर्ण नाही झालंय, अजून व्हायचंय.
बघा मंडळी, लहानपण ना खूप छान असतं, सगळेजण मजा करतात. आणि दिवाळीची सुट्टी आहे ना तुम्हाला?
हो.
किती दिवस?
पुढच्या डिसेंबर पर्यंत एक.
पुढच्या डिसेंबर पर्यंत?
हो.
हो डिसेंबर, आता ऑक्टोबर आहे, नोव्हेंबर डिसेंबर 2 महिने.
अगं नोव्हेंबरच्या 1 तारखेला शाळा सुरू होणार आहे. डिसेंबरच्या 1 तारखेला.
अरे डिसेंबरच्या कुठं होणार?
नोव्हेंबरच्या असेल.
नोव्हेंबरच्या तच काय तच होय ना?
माझ्या पण 1 तारखेलाच होणार आहे. मी पातळ पातळ करतोय.
काय पातल पातल. अनु अनु तुझी शाळा कधी चालू होणार आहे?
1 तारखेला.
अनु किती तारखेला आहे अनु?
1 तारखेला. 1 तारखेला.
1 तारखेला. आरूची पण 1 तारखेला. आणि स्वरा?
माझी पण
स्वरा बघा, स्वरा सुट्टी पडली आणि स्वरा आहे ना दिवाळीसाठी हा मामाकडे आले. स्वरा तुझं गाव कुठलं?
पुरंबी.
बघा बुरंबी, आपल्या संगमेश्वरच्या पुढे बुरंबी आहे आणि त्या बुरंबीमधून स्वरा मामाकडं, स्वरा जास्त करून मामाकडेच असतं. स्वरा तुला मामाकडे आवडते ना? हा हा ना, मामाकडे मजा असते ना इकडं. हे आरू आणि अनु असतात तिला खेळायला, हे बघ त्यांच्यावर दिवसभर खेळत असते. हे बघा तर चला, तर मंडळी हे बघा एवढं भात आणायचं बाकी होतं आणि सगळं भात आज आणून झालंय ना वहिनी?
हा झालं, संपलं संपलं.
सगळं संपलं ना भात आता? हे बघा सगळं भात आणलंय. पावसाने पण मेहरबानी केली, कारण पाऊस येत होता, 2 वेळा पावसाने काळोख केलेला, वाऱ्याबरोबर पाऊस गायब झाला आणि आपलं फायनली एवढं सगळं भात आणून झालंय. मग सगळं जेवढं भात यंदा लावलेलं होतं तेवढं सगळं आणून झालं आणि आता एवढं भात आपल्याला परत झोडायचं आहे. आता पाऊस आला तरी काही आपल्याला फरक नाही पडत, म्हणजे आपल्याला फरक नाही पडत, बाकीच्या लोकांची पण भातं आहेत ती पण होऊ देत, पावसाने सगळ्यांवर मेहरबानी करू दे. कारण सगळ्यांची भातं खूप मेहनत केलेली असते आणि पाऊस ही मेहनत केलेली आहे ना पूर्ण वाया घालवतो. त्याच्यामुळे सगळ्यांची भातं घरी येऊ देत आणि त्यानंतर पावसाला केवढा यायचा तेवढा येऊ देत. हे बघा, तर मंडळी आता भात आणून झालं आहे आमचं. आणि इकडे आहे ना आपल्या तेजसनी दिवाळीचा किल्ला बनवला नाही. हे बघा या इकडे बसल्यात मंदा काकी आणि बघा काकी, या दोघी जणी इकडे बसल्यात आणि तेजसनी किल्ला बनवला नाही.
ते सगळं काढून ठेवणार आहे ना,
आणि बाकी किल्ल्यावरचे आपले महाराज आणि मावळे कुठे आहेत?
काढून ठेवणार.
काढून ठेवला नाही.
हा.
आणि तेजस आपला दिवाळीच्या सुट्टीसाठी कालच गेलाय, मुंबईला गेलाय. आणि हे बघा हे झाकून ठेवलेलं, पाऊस येतो म्हणून झाकून ठेवलेलं.
ए तुम्ही लोक ते काय करू नका, मी काय लावीन.
आणि हे बघा तेजसने हा बघा मस्तपैकी किल्ला बनवला नाही. तर आता आहे ना आपण तेजसने बनवलेला किल्ला बघितलाय, शिवाजी महाराजांचा दिवाळीतला किल्ला तेजसने बनवलाय तो बघितला. आता आपण आहे ना आमच्या वाडीत सोहम आहे ना, त्या सोहमनी पण किल्ला बनवला नाही, तो पण आता पुढे आपण बघूया. चला चला आता ना इथे आपण सोहमने बनवलेला किल्ला बनवूया. सोहमला बोललेलो की किल्ला बघायला येतोय, सोहम तयारी करून ठेवले. हा बघा सोहम आलाय आणि सोहमने बघा खूप सुंदर असा किल्ला बनवलाय. हा बघा किल्ल्याचा दरवाजा आहे, हा पायऱ्या आहेत. आणि हे बघा हे सगळे आहेत ना छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे आहेत बघा. आणि इकडे आपले महाराज, हे बघा शिवाजी महाराज इकडे बसलेत. हे बघा खूप सुंदर असा बनवलाय किल्ला हा बघा. हा बघा आणि सोहम हा बघा. सोहम किती दिवस लागले किल्ला बनवायला?
2 दिवस.
2 दिवस लागले. एकटाच बनवत होतास?
तेजस आला होता.
तेजस पण होता मदतीला. तेजसनी पण बनवलाय ना?
हा, तेजस.
तेजसनी पण छोटा बनवलाय, तो पण आता आपण बघून आलोय. हे बघा तेजस आणि सोहम या दोघांनी बनवलं. कुठला किल्ला आहे हा?
राजगड.
कुठला?
राजगड.
हा बघा राजगड बनवलाय, खूप सुंदर बनवलाय बघा.
रात्रीचे असे पंत्या वगैरे लावल्या ना की अजून खूप छान दिसत असेल. पण आपण आहे ना रात्रीचं व्हिडिओमध्ये आहे ना एवढं क्लिअर आपल्याला काही दिसलं नसतं, म्हणून आपण आता दिवसाचाच व्हिडिओ बनवला आहे. पण बघा ना किती सुंदर आहे. बघा या तोफा आहेत आणि हे मावळे आहेत सगळे. हे बघा, हे पण मोठी तोफ आहे. हे सगळे मावळे आहेत. हे बघा, आवड पाहिजे बस. मस्त बनवलं. ही सगळी माती माती वगैरे कुठून आणली सगळी? मळीतून आणलीस? हे बघा, हे सोहमचं घर आहे आणि इकडे सोहमने खूप छान असा किल्ला बनवला आहे. आणि इकडे बाजूला अशा पंत्या वगैरे, रात्री पंत्या लावत असतील ना? हां, पंत्या लावल्यावर अजून भारी दिसत असेल ना? हे बघा, मस्त बनवलं आहे, खरंच खूप सुंदर आहे. गेलं तर मंडळी, तुम्ही आता या व्हिडिओतून बघितलं असेल कोकणकरांची दिवाळी कशी साजरी होते. तर शेतात गेलेलो, भात बांधायचं राहिलं होतं तेजसचं आणि आमचं तर भात बांधून झालेलं, तेजसचं आणि बाकी होतं भात. तेजसचं भात बांधायला सगळेजण मदतीला आले होते, कारण आमच्याकडे आहे ना असे प्रत्येकाला मदत करायला प्रत्येकजण जात असतात, मग कामं पण फटाफट होतात. आणि पावसात पाऊस येणार होता म्हणून सगळेजण एकत्र आले आणि पटापट भात घेऊन घरी आले. आणि त्यानंतर भात घेऊन आल्यानंतर आपण किल्ला बघितला, तेजसने बनवला आहे तो किल्ला बघितला आणि सोहमने पण बनवलेला हा आता आपण किल्ला बनवला, खूप छान बनवला दोघांनी पण किल्ला. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अजून कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ येतील ते बघायला भेटेल. चला तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.